नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Rupali's kitchen and vlog.
मैत्रिणींनो, तर आज आपण फूलगोबी आणि आलूची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाणी बॉईल करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये फूलगोबी टाकून घेऊया. फुलगोबीनंतर आपण यामध्ये आलू टाकून घेणार आहोत. आपण याला इथे आता 10 मिनिटं उकळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामधून काढून घेणार आहोत. तर इथे आपण मसाला बनवून घेण्यासाठी घेतलेला आहे संबार, अद्रक, लसण, एक मिरची, कांदा, टमाटा आणि ही शिमला मिरची आहे. त्यानंतर इथे बाजूला आहे भाजून घेतलेले शेंगदाणे, धने, अख्खे धने आहे इथे. त्यानंतर हे आहे तीळ आणि हे खोबरं. तर याला आपण नीट मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर याला आपण पहिले इथे नीट कढाईमध्ये नीट भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण याला मिक्सरला लावणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे लोखंडाची कढाई ठेवलेली आहे. ती गरम झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये हे अख्खे धने, खोबरं, शेंगदाणे आणि तीळ टाकून घेणार आहे. तर आता आपण यांना फ्राय करून घेऊया. आता हे झालेलं आहे, याला आपण इथे काढून घेणार आहोत. तर आता आपण इथे कांदे, टमाटे, मिरची आणि लसूण यांना फ्राय करून घेऊया. आता याला आपण इथे नीट भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि नीट लाल होईपर्यंत आपण याला नीट भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आता हे झालेलं आहे आपलं भाजून. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. नीट आपण या सगळ्या ग्रेव्हीला नीट बारीक करून घेणार आहोत, सगळ्या कांदे आणि जे मिश्रण आहे त्याला. तर तेव्हा मी तुम्हाला दाखवते मिक्सरला बारीक करून.
तर इथे मी आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण इथे कढाई ठेवूया आणि ती गरम झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर मी इथे अंदाजे तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल गरम होण्याची वाट बघूया. त्यानंतर आपण इथे यामध्ये हा मसाला टाकणार आहोत जो आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये जिरं मोहरी टाकणार आहोत आणि त्याचबरोबर आपण यामध्ये हिंग पण टाकणार आहोत. आता यामध्ये आपण काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये हे बॉईल करून घेतलेले आलू आणि फुलगोबी टाकून घेऊया. नीट मिक्स करून घेऊया आपण. तर इथे आपण मसाले घेतलेले आहेत. हे लाल तिखट आहे, हे धने पावडर आहे, कसुरी मेथी, हळद, हा किचन किंग मसाला आहे. तर हे सर्व मसाले आपण आता यामध्ये टाकून घेऊया. सगळे मसाले टाकून आपण इथे नीट मिक्स करून घेऊया. तर आता आपण इथे थोडं पाणी टाकून घेणार आहोत यामध्ये.
गरम पाणी दे.
हे गरम पाणी आहे, इथे आपण मिक्स करून घेऊया. तर आपण यामध्ये अजून थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि आता आपण इथे नीट मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडा थोडा करून आपण बनवून घेतलेला मसाला टाकणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घेऊया.
तर आता आपली भाजी इथे अशी दिसते आहे. आपण याला आता उकडू देणार आहोत साधारण 5 ते 7 मिनटं.
तर मैत्रिणींनो, 15 ते 20 मिनिटांनंतर आपली भाजी पूर्णपणे झालेली होती, पण नेमकं मी रेकॉर्ड करायचं विसरली, त्यामुळे आता मी तुम्हाला इथे प्लेटिंग करूनच दाखवते आहे. तर आपली भाजी इथे अशी दिसते आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.